जरी मनोज जरांगे यांनी पोलीस संरक्षण नाकारले असले तरी त्यांना झेड दर्जाची सुरक्षा द्यावी अशी मागणी मराठा बांधवांनी केली. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली होती. या प्रकरणी चौकशी करून दोषींना कठोरात कठोर शासन करावे अशी मागणी अहिल्यानगर येथील सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. या संदर्भातील निवेदन सकल मराठा समाजाच्या वतीने अहिल्यानगरचे अपर पोलीस अधीक्षक यांना देण्यात आले आहे. दरम्यान अशा धमक्यांना आम्ही भीक घालत नाहीत. मनोज जरांगे यांचे संरक्षण करायला मराठा बांधव सक्षम आहेत. मात्र जरी जरांगे पाटलांनी पोलीस संरक्षण नाकारले असले तरी त्यांना झेड दर्जाची सुरक्षा द्यावी अशी मागणी मराठा बांधवांनी केली आहे.
संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना धमकीचे आणि जे परळी पर्यटन जे म्हणतो तिथून धमकीचे फोन आले, मध्यस्थी लोक धरलेत. मी एकच सांगतो मराठा समाजाच्या वतीने, पाटलांच्या केसालाही धक्का लागला तो हा महाराष्ट्र परत एवढ्या मोठ्या पद्धतीने पेटणार ना, ह्या सरकारला पेलवणार नाही, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, जे परळीवाले तिथं बसलेत, जे नाव येत आहेत, पाटलांनी नाव घेतलं मुंडेंचं, त्या मुंडेंना पण सांगतो, हा समाज आत्तापर्यंत शांत होता, शांत राहून द्या. आणि पाटलांना अशा पद्धतीने आम्ही कधीच भीक घातली नाही. पाटलांनी काल सांगितलं का अशा धमक्यांना आम्ही भीक घालत नाही, पण पाटलाचं संरक्षण करायला पोलीस यंत्रणेची गरज नाही, आम्ही मराठा सेवकच खूप झालो. मागणी आम्ही पोलीस अधीक्षक साहेबांकडे एवढीच केली का तातडीने याचा शोध घेण्यात यावा आणि जे जे आरोपी असतील, जे वरच्या लेवलला जे गोष्टी घडतायत, पाटलांनी काल सगळ्यांची नावं घेतले, त्यांची सखोल चौकशी करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यावी ही आमची मागणी. नाही, पाटलांना काल झेड प्लस सुरक्षा द्यावी अशी आम्ही पण मागणी केलेली आहे. पाटलांनी जरी ती नाकारली असेल किंवा मागितली असेल, पण आमच्या मराठा सेवक म्हणून सगळ्यांची मागणी आहे का त्यांना तातडीने झेड प्लस सुरक्षा देण्यात यावी.
स्टार इंडिया वनसाठी जाकीर शेख, अहिल्यानगर. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.